आभार माना माझे आभार. लग्नासाठी न बघता तुम्हाला होकार दिलाय मी.
अरे उलट माझे आभार मान.
का?
तुझं तोंड बघून सुद्धा लग्नाला हो म्हंटलोय.
बर का मैत्रिणींनो, जर का आपला नवरा आपल्या इच्छा पूर्ण करत नसेल तर मारून टाकायचा.
काय?
इच्छा?
तुला
तुम्हाला काय वाटलं?
तुला साडी घ्यायची होती ना? चल लगेच चल.
जर का गोव्याच्या ट्रिपला गेलात तर हे घुसवेल, कळतंय का? कुठं? छाताडात.
हे तू प्रेमानं पण सांगू शकशील ना?
जर का तू गोव्याला गेलास ना तर हे घुसवेन बर का. कुठे? छाताडात. कळलं का सोन्या? इथे. हो, तुम्ही किती भोळे आहात. हे काय आणले तुम्ही? किती भोळे आहात तुम्ही, तुम्हाला कोणी पण फसू शकतं.
हो ना, सुरुवात तुझ्या बापानेच केली ती.
हो ना? हा.
अहो, तुम्हाला माहिती आहे का, माझ्या मैत्रिणी ना तुम्हाला काळ्या काळ्या म्हणतात अहो.
अगं चांगलं आहे की मग. जर मी गोरा असतो ना तर I love you I love you म्हटल्या असत्या.
हा, बरं झाले बाबा तुम्ही काळे आहात.
कुठे चाललीस सांग ना, कुठं चाललीस? हळदी कुंकाला ना, शिल्पा वहिनींकडे ना? येऊ दे ना मला प्लीज. मी फक्त बघत बसल, आपलं गुपचूप बसल. येऊ दे ना.
अहो हे घ्या ना पटकन.
काय?
अहो घ्या हे औषध. काय होतंय?
काही नाही.
काहीच नाही?
काहीच नाही.
मळमळतंय?
नाही.
गडगडतंय?
अजिबात नाही.
गरगरतंय?
नाही.
काहीच नाही?
काही नाही.
शी, संपली वाटते एक्सपायरी.
कसली?
पॉइझनची. शी.
हा?
हो.
तुला भीती नाही वाटत का मी तुला सोडून दुसरी शोधल ती?
कशाच? <laughs> तुम्हाला अंडरवेअर सापडत नाही आणि दुसरी शोधणार. <laughs> जा जा, उशीर होतोय.
हॅलो शिल्पा, हो ये ना घरी. हो हो ये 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 ये. हो हो अगं ये ना, ये ये ये. हो हो. आवरलं? खोटा फोन होता. चला बाजारात.